मॉर्निंग मैत्रिणो, मी आली मैत्रिणो बाजारात जाऊन भाजीपाला आणला, भेंडी आणली. आमच्या इकडे भेंडी 20 रुपये पाव आहे मैत्रिणो, तुमच्या इकडं काय माहिती. गवार आणली, गवार 15 रुपये पाव. थोडी मेथी आणली मैत्रिणो माझ्यासाठी, मला मेथी आवडती म्हणून मग आता करील मी मेथी. Bye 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 bye, फसविलं त्यांनी मला, पण चांगली आहे अशी, आत्ताच्या आता करून टाकावं लागेल लगेच. मेथी आणि वांगी आणले, एवढं आणलं बाई. वांगी आणली मैत्रिणो, गवार आणली. गवार आहे मैत्रिणो 20 रुपये पाव आमच्या इकडं. आमच्या इकडं भाज्या सध्या महागच आहेत. मस्तपैकी मैत्रिणो वांगा बटाट्याची भाजी केली मी छानपैकी, फर्स्ट क्लास. आता आणखीन शिजायची राहिली. कमी गॅसवर ठेवली मैत्रिणो, कमी गॅसवर ठेवायच्या भाज्या छान होत्यात. आणि इकडं मैत्रिणो मी केलंय झणझणीत आणि चमचमीत वरण. आज मी लय तिखट टाकले वरणाला, मला इतकं तिखट खावं वाटायले ना. रात्रीपासून मी एवढी चटणी घेतली भुरकी आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि मध्ये लसूण टाकला कुटून, तरी बी मला तिखट मला म्हणजे चवच येई नाही तोंडाला. काय झाले आज मी इतकं झणझणीत वरण केले हे बघा, बघितलं तर भेव वाटलं, इतकं तिखट वरण केले, असं जाळच केलाय नुसता. असलं जाळ वरण माझ्या पोराला एक आवडते. इतकं तिखट खा वाटायले ना 2-3 दिवस झालं. आज जाळ केलाय मस्तपैकी, आज खाणार मी वरण. आणि इकडे केलाय मैत्रिणीनं भात. आता राहिल्यात फक्त पोळ्या. चला आता पोळ्याचं पीठ तिमते, गरम आहे गे माय नुसतं. काय करावं मैत्रिणींनो, ह्यांना मध्ये चहा करून दिला. मी निघाले की उठले, म्हणले मला आधी चहा करून दे. मी म्हणलं बरं चहा करते. चहा करून दिला मग गेले. पीठ तिमते, पोळ्या टाकते. हा त्या ड्रेसवर गेलते मी, ह्याच्या खाली पॅन्ट घातली गेले. आमच्या इथून मैत्रिणींनो भाजीपाला इतका लांब आहे ना, पाऊण तास लागते जायला, 15 ते 20 मिनिट लागते. आणि तिथं माणूस थोडं लय घेते, तिथं थोडा एक अर्धा तास तरी जाते मैत्रिणींनो कसा बी फिरायला ह्याला. तरी कैऱ्या भेटल्या नाहीत. मग आमच्या मोठ्या पोराला लय कैरी आवडती, आज काही भेटल्या नाहीत कैऱ्या. आता येतात आमच्या माझ्या आईच्या तिकडे इतक्या कैऱ्या आहेत मैत्रिणींनो, खूप कैऱ्या आहेत. कैऱ्या म्हणजे झाडं खूप आहेत भरपूर, कंटाळा येऊस तर. चला मैत्रिणींनो पीठ तिमते.
चला चला. आणि मैत्रिणी हातात बांगड्या काढल्या होत्या रात्री, तसेच खातं. आता बघा मैत्रिणी, भाजी इतकी छान आली तरी वरी आणखीन शिजायची राहिली. मैत्रिणी कधी पण भाजी ना दमाने शिजू द्यायची अशी छानपैकी, म्हणजे तुमच्या भाज्या पण छान होत्यात अशा. आणखीन थोडे 5 मिनिटं आणखीन शिजू द्यावं लागते भाजी. भाजी बी चांगली शिजू दिली ना तर भाजी चव उतरती, नाही तर पाणी एककडं भाजी एककडं आणि मीठ एक बराबर घालायचं. चला बाई, पीठ ते पोळ्या टाकते आता. आमची लाईट इतक्यांदा चालली ना वरी, ह्याच्यामध्ये पाणी नाही आहे. लाईटीला काय होईल. आज पण आभाळ भरून आले, मस्त धगायली. आज पण येते पाऊस.
मला माझ्या आईनं घेतलेल्या मैत्रिणी साडीवर ब्लाऊज शिवा म्हणायली, तुम्हाला दाखवते ती साडी उद्या. इतकी छान साडी आहे ना, मध्ये मध्ये लई फॅशन आली त्या साडीची. पेंट कलरमध्ये आहे, लिनन टाईप कपडा आहे, सॉफ्टमध्ये, अशी उन्हाळ्यात घालण्यासाठी, खास उन्हाळ्यात घालण्यासाठी. मी व्हाईट कलर आहे, क्रीम कलर आहे, शिवून घेणार आहे ब्लाऊज. पण मी आता ना दोन हे आणणार आहे मैत्रिणी गाऊन, पण मला गाऊन घालूच वाटत नाही, तर कुणी येतंय जातंय, आमच्यात आवडत पण नाही. तर मी जास्त तर असं ड्रेसच घालते. हाय छान साडी घालून घालून टाकावं म्हणायली, वापरून टाकावं. 1-1.5 हजाराची साडी आहे, इतका सॉफ्ट कपडा आहे ना. बायांना काय की साड्याचा नाद असते जास्त, दुसरं कशाचं नाही. मला तर इतका सवरात आहे मैत्रिणी साड्याचा, किती बिया दिल्या तरी मला कमीच पडतात साड्या. काय करावं काय. चला मैत्रिणी, मग टाकते पोळ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडत असले मैत्रीण तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करा. बाय सर्वांना. आता टाकते चपात्या.